छत्रपती शिवाजी महाराजांचे सख्खे सावत्र भाऊ व्यंकोजी राजे हे तंजावरचे पहिले मराठा राजे होते. शहाजी राजांनी ही सत्ता व्यंकोजी राजे यांना मिळवून दिली होती. चेन्नईजवळचा जिंजीचा किल्ला हा मराठा साम्राज्याचा भाग होता. तंजावरचे मराठा साम्राज्य एकूण 180 वर्षे टिकून होते. या 180 वर्षात येथे एकूण 10 राजे होऊन गेले. सन 1832 मध्ये तिसरे शिवाजी यांची सत्ता ब्रिटिशांनी बरखास्त केली. हे तंजावरचे शेवटचे मराठा राजे होते. सातारा, कोल्हापूर प्रमाणे आजही तंजावर येथे भोसले संस्थानिक आहेत. तंजावरच्या मराठा राजवटीतील सर्वात शूर व विद्वान राजे म्हणजे पहिले सरफोजी होय. तंजावरचे मराठा साम्राज्य विद्वत्ता व कलासंपन्न होते. तेथील मराठा राजांनी 50हून अधिक विविध ग्रंथ लिहिले असून त्यात 12 दर्जेदार नाटके आहेत. यातीलच एक मराठी नाटक रंगमंचावर तंजावर येथे सादर केले गेले. ते रंगमंचावरील पहिले मराठी नाटक होय. राजा चोळ यांनी बांधलेल्या बृहदेश्वर राजराजेश्वर मंदिराच्या भिंतीवर मराठा राजांनी मराठा साम्राज्याचा जगातील सर्वात मोठा मराठी शिलालेख कोरलेला आहे. भारतातील पहिला छापखाना राजे सरफोजी यांनी तंजावर येथे सुरू केला. कवी परमानंद यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या आज्ञेनुसार लिहिण्यास सुरुवात केलेला शिवचरित्र ह्या मूळ ग्रंथाची अस्सल प्रत येथे आजही आहे. भारतातील पहिली मुलींची शाळा राजे सरफोजी यांनी तंजावर येथे काढली. मराठा राजांनी भरतनाट्यम या नृत्याला राजाश्रय दिला होता. मराठा राजांनी मराठी सण, कला, उत्सव इत्यादी तंजावरमध्ये रुजविले. तसेच राजे सरफोजी यांनी भव्य ग्रंथालय उभारले आहे. त्यात युद्धशास्त्रापासून वैद्यकशास्त्रापर्यंत पशु, पक्षी, आरोग्य, अर्थ, कला, ज्योतिषशास्त्र, वास्तुशास्त्र, बांधकामशास्त्र इत्यादी विषयावर हजारो ग्रंथ येथे आहेत. एकूण ग्रंथसंपदा 3 लक्ष एवढी आहे. तंजावरच्या या ग्रंथालयात एक ग्रंथ असा विस्मयचकित करणारा आहे. त्याच्या ओळी उजवीकडून वाचल्या तर रामायण, डावीकडून वाचल्या तर महाभारत आणि वरून खाली वाचल्या तर श्रीमद भागवत आहे. ताडाच्या पामच्या झाडाच्या पानावर लिहिलेले पुरातन ज्योतिषशास्त्र व इतर ग्रंथ तंजावरच्या मराठा राजांनीच जतन करून ठेवलेले आहेत.
तंजावरच्या भोसले संस्थानने सन 1962च्या चीन युद्धाच्या वेळी 2000 किलो सोने भारत सरकारला मदत म्हणून दिले होते. तसेच 1971च्या पाकिस्तान युद्धात भारत सरकारला मदत म्हणून शस्त्रास्त्र दिली होती. विनोबा भावे यांच्या भूदान चळवळीला 100 एकर जमीन दान दिली होती. तंजावरमध्ये आजही सुमारे 5 लक्ष मराठा लोक राहतात. ते पेहराव तामिळी घालत असले तरी ते घरात मोडकी तोडकी मराठीच बोलतात. असे आहे हे तंजावरचे भव्य मराठा साम्राज्य. धन्यवाद.